आणि 8 वर्षाचा शिवबा शिवनेरीच्या किल्ल्याजवळ खेळत होता ऐका, आणि 4 हरिजन भुकेलेले आलेले. त्यांनी विचारलं, शिवबा हा किल्ला कोणाचा रे, कोणाचा किल्ला? मला जर विचारलं असतं किंवा माझ्या पोराला हा कोणाचा बंगला, हो, तर मी माझ्या पोराने सांगितलं असतं माझा आहे बंगला, आमचा आहे बंगला. पण 8 वर्षाच्या मुलाचा बोध किती व्यापक होता. वसुधैव कुटुंबकम, हे विश्वची माझे घर, कोणाचा रे किल्ला? 8 वर्षाच्या शिवबानं सांगितलं, बाळांनो हा आपलाच किल्ला आहे, सांगा ना काय इच्छा आहे, काय इच्छा आहे? तेव्हा 4 हरिजन भुकेलेले ते म्हणतात, अरे शिवबा खूप भूक लागली रे, भूक लागली, 4 दिवसापासून पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही, तुझ्या घरामध्ये काही खायला मिळेल का, खायला मिळेल? 8 वर्षाचा शिवबा धावतच जातो आणि ऐका ना, मासाहेब, अहो मासाहेब, मासाहेब 4 दारात हरिजन आलेत भुकेलेले, ते विचारतात घरामध्ये काही अन्न मिळेल खायला, एखादी भाकर मिळेल? मासाहेब मिळेल त्यांना खायला? तळपायाच्या आग मस्तकाला गेली आणि जिजाऊ मासाहेबांनी शिवबाच्या गालात अशी वडून दिली. तेव्हा 8 वर्षाचा शिवबा बोलतो, मासाहेब काय गुन्हा केला, काय अपराध केला, काय चूक केली, का मारलं, काय चूक केली? दारात 4 हरिजन आलेत भुकेलेले, ते विचारतात आपल्या घरामध्ये अन्न मिळेल, तुम्हाला विचारलं म्हणून काय चूक केली मी? त्यावेळेला मासाहेबांनी दिलेलं उत्तर अतिशय महत्त्वाचं आहे. जिजाऊ मासाहेब म्हणतात, शिवबा ऐक, तू मला न विचारता जर त्या अतिथींना घरात घेऊन आला असतास आणि दुर्डीतली भाकर न विचारता जर त्यांना दिली असतीस तर माझ्या दुधाचा पुरुषार्थ समजला असता. तो अजून माझ्या दुधाच्या उपकारातून नाही उपकृत होऊ शकला. अर्थात हे संस्कार महाराज त्या मुलावर दिलते म्हणून हा मुलगा एवढं कार्य करू शकला महाराज. म्हणजे राजांचं जीवन चरित्र महाराज किती बोलावं तेवढं कमीच आहे राजांविषयी, कितीतरी प्रसंग सांगता येतील. असो, राजांच्या सानिध्यात जेवढी माणसं गेली 18 पगड जातली. बाजीप्रभू देशपांडे ब्राह्मण होते, शिवा काशीद न्हाव्याचा मुलगा होता. कोणाचा? न्हाव्याचा मुलगा होता. जेवढी जेवढी माणसं गेली ते देशासाठी गेली आणि त्यांचं नाव अजरामर झालं महाराज, अजरामर झालं महाराज. ते वैराग्यवान होते म्हणून गेले महाराज, म्हणून कुत्र्याचा सुद्धा उद्धार झाला. चला, म्हणून संगतीचा परिणाम मी संगतीवर बोलत असताना बोलत होतो. हो, सजीव प्राण्यांचा उद्धार होतो तिथं सोडा, परंतु निर्जीव दगडा मातीची भिंत सुद्धा चालली. म्हणून संगतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर शास्त्रकार सांगतात, असंग संग दोषेन साधोयंती विक्रियाम दुर्योधन प्रसंगेन भीष्मो गोहरणे गताः. भीष्माचार्यांचं जीवन आजन्म ब्रह्मचारी, पण दुर्योधनाच्या संगतीमुळे बिघडलं जातं आणि डाग लागला जातो. कसं? असंग संग दोषेन, जो संग करण्याच्या लायक नाही असा दुर्जन, दुर्विचारी, नीच प्रवृत्तीचा मनुष्य, त्याची संगती जर साधूला घडली, सज्जनाला घडली तर त्याचं सुद्धा क्षणार्धात पतन होतं महाराज.